नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. दिनांक 24 डिसेंबर 2023 रोजी झालेल्या NMMS परीक्षा याचा अंतिम निकाल जाहीर झालेला आहे. त्याबाबत परिपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. ही परीक्षा एकूण जवळजवळ 2 लाखपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी दिलेली होती. अंतिम गुणवत्ता यादीत निवड झालेल्या विद्यार्थ्यांना 9वी ते 12वीपर्यंत दरमहा 1000 रुपये शिष्यवृत्ती मिळते. 7 फेब्रुवारी 2024 रोजी परिषदेच्या संकेतस्थळावर जाहीर करण्यात आलेली आहे गुणवत्ता यादी. शिष्यवृत्तीसाठी पात्र झालेल्या विद्यार्थ्यांची निवड यादी शुक्रवार दिनांक 12 एप्रिल 2024 रोजी जाहीर करण्यात येत आहे. या परीक्षेसाठी 2,66,352 विद्यार्थी नोंदवण्यात आले होते. त्यापैकी जवळजवळ 11,682 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळणार आहे. याविषयी सविस्तर माहिती www.mscepune.in या वेबसाईटवर मिळणार आहे. ही परीक्षा राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.